मित्रांनो, एकीकडे होळीचा सण सगळीकडे साजरा केला जात असताना पनवेलमध्ये मात्र रक्ताची होळी पाहायला मिळाली. इथे एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. आईनेच आपल्या आठ वर्षाच्या लेकीला संपवलंय. तिचं एवढ्यावरच भागलं नाही, त्यानंतर तिने स्वतःचं जीवनही संपवलं आहे. होळीच्याच दिवशी ही घटना घडल्याने सर्वजण हादरून गेले. पनवेल पोलीस घटनास्थळी तात्काळ पोहोचले. त्यानंतर त्यांनी हत्या आणि त्यानंतर झालेल्या आत्महत्या या मागचं कारण शोधण्यास सुरुवात केली आहे. पाहूयात याविषयी सविस्तर माहिती. नमस्कार, मी सुरेश, Inside Story मराठीच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, आई आणि मूल यांचं नातं म्हटलं की देह आणि प्राण यांचे नाते जे असते तेच नाते समजले जाते. आई आपल्या लेकरासाठी वाटेल त्या यातना सहन करू शकते आणि करते. मात्र ही आई आपल्या पोटच्या आठ वर्षाच्या मुलीला एकोणतीसव्या मजल्यावरून खाली फेकल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. या घटनेनंतर असं कृत्य करणाऱ्या आईला काय म्हणावे? आई म्हणावं की हैवान? इतकंच नाही तर मुलीला एकोणतीसाव्या मजल्यावरून फेकून दिल्यानंतर स्वतः आईने देखील उडी मारून आत्महत्या केली आहे. पनवेल येथील पळस्पे परिसरात असणाऱ्या मॅरेथॉन नेक्सॉन बिल्डिंग मध्ये हा प्रकार घडला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला असून या प्रकरणी पोलीस उपनिरीक्षक प्रियंका शिंदे या अधिक तपास करत आहेत. आईने आपल्या मुलीला एकोणतीसव्या मजल्यावरून का फेकले? मुलाला एकोणतीसव्या मजल्यावरून फेकून दिल्यानंतर स्वतःची उडी मारून का जीव दिला? याची माहिती अद्याप समोर आलेली नाही. मैथिली दुआ असे या आईचे नाव असून मायरा दुआ हे तिच्या आठ वर्षाच्या मुलीचे नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मैथिली काही काळापासून मानसिक तणावाखाली होत्या. शिवाय पती पत्नीमध्ये काही दिवसांपासून वाद देखील सुरू होते. आशिष दुआ आणि मैथिली यांचा महाविद्यालयीन जीवनापासून प्रेम संबंध होते. त्यांनी प्रेमविवाह केला होता. आशिष मूळचा उत्तर प्रदेशातील आग्रा येथील राहणारा होता. तो कंत्राटी व्यावसायिक आहे, तर मैथिली ही गृहिणी होती. बुधवारी सकाळी साडेआठच्या सुमारास मैथिली यांनी आपल्या मुलीला बेडरूमच्या खिडकीतून खाली फेकले. त्यानंतर त्या चिमुकलीचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर मैथिली यांनी स्वतः इमारतीच्या बाल्कनीतून उडी घेत आत्महत्या केली. घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. इमारतीतील रहिवाशांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पनवेल शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शिवाय पुढील तपासही सुरू केला आहे. पोलिसांनी इमारतीमधील लोकांचे आणि घरातील लोकांचे जबाब नोंदवले आहे. मैथिली यांच्या पतीने पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार मैथिली यांच्या विरोधात खुनाचा गुन्हा नोंदवण्यात आला आहे. या दुर्दैवी घटनेमुळे संपूर्ण परिसरात शोककळा पसरली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पळस्पे फाटा परिसरात असलेल्या नेक्सॉन मॅरेथॉन मधील औरा या मोठ्या टॉवरमध्ये ही घटना घडली आहे. या इमारतीच्या एकोणतीसाव्या मजल्यावर राहणाऱ्या दुआ कुटुंबामध्ये आशिष दुआ हे त्यांची पत्नी मैथिली दुआ आणि आठ वर्षीय मुलगी मायरा सोबत राहतात. या घटनेनंतर आशिष दुआ यांनी पोलिसांना माहिती दिली की आधी आठ वर्ष या घटनेनंतर आशिष दुवा यांनी पोलिसांना माहिती दिली की आधी आठ वर्षीय मायरा एकोणतीसाव्या मजल्यावरून खाली पडली. या प्रसंगाने हादरलेले आशिष दुवा हे तिला पाहण्यासाठी खाली धाव घेतली. या प्रसंगाने हादरलेले आशिष दुवा यांनी तिला पाहण्यासाठी खाली धाव घेतल्यानंतर त्यानंतर क्षणार्धातच त्यांची पत्नी मैथिली देखील एकोणतीसाव्या मजल्यावरून खाली पडली. या घटनेमध्ये दोघींचाही जागीच मृत्यू झाल्याचे समोर आले. मात्र या घटनेने संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे. चौकशी दरम्यान आशिष यांची पत्नी मैथिली ही मानसिकदृष्ट्या ठीक नव्हती. शेजाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार पती आणि पत्नीमध्ये सातत्याने वाद होते. या वादातूनच पत्नीने टोकाचे पाऊल उचलल्याची शंका व्यक्त केली जात आहे. मात्र अद्याप याबाबत पोलिसांनी कोणतीही अधिकृत माहिती दिलेली नाही. सध्या या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असून पोलीस उपनिरीक्षक प्रियंका शिंदे अधिक तपास करत आहेत. मित्रांनो, आईने काही कारणाने आत्महत्या करायचा विचार करणे ठीक आहे, मात्र आपल्या चिमुरडीची अशी हत्या करून आत्महत्या करणे आई नावाला काळीमा फासणारे आहे. कोणतीच आई आपल्या लेकराला एवढ्या उंचावरून फेकून मारेल असं कधी मानवी मनाला देखील वाटणार नाही. लेकराला ठेच लागली तर आईच्या काळजाचा ठोका चुकतो, मात्र इथे अगदी उलट लेकीला मारून स्वतः मरणे कशासाठी हे तिलाच माहिती. या आणि अशा माहितीसाठी पाहत राहा Inside Story मराठी. नमस्कार.